नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणवारी. मी कोकणातली मजा सारी तुम्हाला दाखवत असतो. तर मंडळी, आज तारीख आहे 20 नोव्हेंबर आणि आज विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक देखील पार पडलेली आहे आणि मतदानाचा हक्क देखील मी बजावला आहे. पण मित्रांनो, आता झाले संध्याकाळाने वाजलेत 6, तर मी चाललोय एका साखरपुड्याच्या कार्यक्रमाला. तर मंडळी, आपला मामा संतोष नारायण आगरे यांचे द्वितीय चिरंजीव दीपक संतोष आगरे याचा साखरपुडा समारंभ आज पार पडतोय आणि त्याच्या चहापाण्याचा कार्यक्रम आपण तुम्हाला या आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. तर साखरपुडा असणाऱ्या आपल्या मालगुंडमध्ये, मालगुंड धावडेवाडीमध्ये पूजा धावडे हिच्या घरी हा साखरपुड्याचा कार्यक्रम असणार आहे. तर मंडळी, त्यासाठी निघालोय धावडेवाडीत. पुन्हा एकदा सांगतोय, मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की नवरा मुलग्याचं गाव आणि नवरी मुलीचं गाव सांगा. तर नवरा मुलगा आहे दीपक संतोष आगरे, राहणार निवेंडी शीतपवाडी भगवतीनगर, आणि मुलगी आहे पूजा धावडे, राहणार मालगुंड धावडेवाडी. तर आजचा हा साखरपुडा पार पडणार आहे धावडेवाडीत. तर त्यासाठी मी निघालोय, आता घरून निघतोय आणि थेट पोचणार आहे धावडेवाडीत. मग कशा पद्धतीने आमच्या कोकणातला साखरपुडा कार्यक्रम, ज्याला अंगठी घालण्याचा कार्यक्रम देखील बोलतात, तो हा पार पडेल, तो तुम्हाला या व्हिडिओतून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. तर चला मंडळी, निघूया आणि थेट पोचूया नवरीच्या मंडपात. काय तयारी झाली तर बघूया, चला. तर आता आपण आलोय धावडेवाडी आणि इथे तुम्ही पाहू शकता की नवरीच्या मंडपात मंडळी जमलेली आहे, सर्व तयारी वगैरे झालेली आहे. त्या ठिकाणी साखरपुडा म्हटलं की वाडीवाले, गावकी भावकी आणि आपले नातेवाईक मंडळी यांना देखील आमंत्रित केलं जातं आणि या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडत असतो. शुभ कार्याची सुरुवात जी आहे ती खरी चहा पाण्यापासून होते. मग चहा पाण्यानंतर पहिला कार्यक्रम म्हणजे साखरपुडा. तर साखरपुडा पार पडतोय. तर इकडे बघता एका साईडला वाडीवाले बसलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला पाहुणे मंडळी आहेत आणि दोघांच्या मधोमधी जी गादी मांडलेली आहे त्या ठिकाणी अंगठी घालण्याचा कार्यक्रम हा पार पडणार आहे. तर मंडळी, पाहूया आपण हा साखरपुडा कशा पद्धतीने पार पडतोय.
आलेली पाहुणी मंडळी, जमलेली गावकरी मंडळी, मुलीचं नाव सांगायला हुकूम. आकाशी मेघदेव येतील, मुलीचं नाव सांगतील, सोन्याचा नग मागतील. पाताळी शेषदेव येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. दर्यासागर देव येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. चांदसूर्य देव येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. धर्तरी माता देवी येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. वडपिंपळ देव येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. चनका देवी येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. रवळनाथ देव येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. वरदान देवी येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. कालकाय देवी येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. मानाई देवी येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. गावीचे देव येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. सर्वत्र देव येतील, सोन्याचा नग मागतील, मुलीचं नाव सांगतील. दिवे लागले डोळण्याला, सभा बसली बोलण्याला, मुलीचं नाव सांगते, सोन्याचा नग मागते. मुलीचं नाव सांगते, सोन्याचा नग मागते. मुलीचं नाव पूजा, मुलीचं नाव पूजा, मुलीचं नाव पूजा. बसलेला काशी गोता, मुलीचं नाव आलं का तुमच्या चित्ता?
इकडे बघ.
ते काढून घे हातात.
हात पुढे घे.
समोर बघा.
काय सांगायला लागते आता तुम्हाला?
समोर बघा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. तोंडाकडे हळू आधी बाहेर फिरवतो, इकडे बघा.
साडीचं नेसणं, खुर्चीवर बसणं, हाती गुलजार वेणी, गुलजार वेणीला कलाबूत लाविली दाट आणि प्रकाशरावांचं नाव घेते साखरपुड्याचा थाट.
तिला बाहेर या बाजूला पण त्या
तिकडे पण ते एका ठिकाणी पण हा इथे समोर समोर एका ठिकाणी.
त्याच्या बाजूला पण बघते, तिकडे पण काय
इकडे पड रे.
बाईच्या बाजूला पण समोर हा, समोर पण.
ते पुत्र नको आता.
राम राम भाऊ. शिका शिका. हा, आता सांगतील, आता सांगा तुम्ही, आता तुम्ही सांगा.
पूजा अजूनपर्यंत होती धावड्यांची, आता झाले आग्रे.
हा, राम राम.
तुझं परत घ्या आपापला.
पत्रिका देऊ नका परत, पत्रिका एकमेकांनी घ्या आपापले. देव आपापले घ्या. ते आता घेऊन उचल यांचा त्या प्रत्येकाला दिला ते.
घरी ना.
म्हाताऱ्या माणसाला देऊन टाक.
बाबा ना रात्री
ते रे झाले.
एका बाजूला
हे लागली तर मला सांग रे, माझा नंबर.
वाडे वाडे.
परब्याजवळ.
तर मंडळी, काल रात्री आपण गेलो होतो साखरपुड्याला. आपला मामा संतोष आगरे याचा द्वितीय चिरंजीव दीपक याचा साखरपुडा होता आमच्याच मालवणच्या धावडेवाडीत. तर तिकडे गेलो होतो. आमच्या कोकणातला पारंपरिक साखरपुडा कसा पार पडतो हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलंय. साखरपुडा झाला, मुलगा मुलीने एकमेकांना अंगठ्या वगैरे घातल्या, त्यानंतर होता जेवणाचा कार्यक्रम. आणि जेवण म्हटलं की आग्रह करतातच, त्याच्यामुळे मी पण थोडंसं जेवून तिकडून आलो. व्हिडिओच एंड करायचा राहिला होता. तर मंडळी, अशा पद्धतीने आमच्याकडे साखरपुड्याचे कार्यक्रम पार पडत असतात. तर हा साखरपुड्याचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करा. आवडला तर लाईक करून शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये दीपकचा लग्नाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत इथेच थांबतोय. पाहत राहा तुम्ही कोकणवारी, कोकणातली मजा सारी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.